महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि भाजपचे राज्यातले सर्वात मोठे नेते देवेंद्र फडणवीस यांच्या भरवशाचे दोन नेते शरद पवारांच्या दावणीला बांधले जाणार असल्याची चर्चा सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात रंगताना दिसतीये. कोल्हापूर जिल्ह्यातल्या कागलचे नेते Samarjeet Ghatge आणि पुणे जिल्ह्यातल्या इंदापूर मधले नेते हर्षवर्धन पाटील तुतारी फुंकायला निघाल्याची बातमी आहे. ही बातमी खरी असेल तर देवेंद्र फडणवीस यांची पुढची चाल काय असणार आहे याची उत्सुकता आता अवघ्या महाराष्ट्राला लागून राहिली आहे. काय आहे एकूण हे सगळं प्रकरण समजून घेऊयात बखर लाईव्हच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. त्या पलीकडे जाऊन आपल्या भरोशावर भाजपमध्ये आणलेल्या नेत्यांची समाधानकारक राजकीय व्यवस्था देवेंद्र फडणवीस लावू शकले नाहीत याचीही दबक्या आवाजात पक्षामध्ये आणि पक्षाबाहेर चर्चा सुरू झाल्याची बातमी आहे. महायुतीमध्ये अजित पवारांचा पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस हा महायुतीत घेतल्यानंतर सर्वाधिक कोंडी भाजपची झाल्याचं दिसून येत आहे. कारण भाजपने स्वपक्षाचा विस्तार करताना बाकीच्या पक्षांमधून जे अनेक इच्छुक नेते पक्षात घेतले त्यांची राजकीय व्यवस्था लावण्याचं काम भाजपच्या वरिष्ठ नेत्यांचं होतं. ते त्यांनी काही अंशी पूर्ण केलं, परंतु बऱ्याच अंशी ते अपूर्णही राहिलं. Samarjeet Ghatge आणि हर्षवर्धन पाटील ही त्यांचीच दोन मोठी उदाहरणं ठरली. हर्षवर्धन पाटलांना भाजपनं राष्ट्रीय पातळीवरचे सहकार परिषदेचे अध्यक्षपद दिलं, परंतु इंदापूरमधून आमदार व्हायचं आणि राज्याच्या मंत्रिमंडळात जायचं ही त्यांची राजकीय महत्वाकांक्षा पूर्ण होऊ शकली नाही. त्यामुळे त्यांनी इंदापूरमधला राजकीय समीकरणामध्ये जर अजितदादांच्या राष्ट्रवादीचे दत्तात्रय भरणे हेच महायुतीचे उमेदवार असतील तर आपल्याला पवारांच्या पक्षाची तुतारी हातात घेतल्याशिवाय पर्याय नाही हे लक्षात घेऊन तिकडं वळल्याचं दिसतंय. Samarjeet Ghatge यांना थेट देवेंद्र फडणवीस यांनी शब्द दिला होता. अगदी महायुतीत अजित पवारांचा पक्ष घेतल्यानंतरही फडणवीसांनी तो शब्द कायम ठेवला असल्याचं त्यावेळी बोललं गेलं होतं. त्यावेळी Samarjeet Ghatge यांनी संयमाची भूमिका घेत भरपूर वाट पाहिली, परंतु महायुतीत हसन मुश्रीफ यांची राजकीय सोय लावण्याच्या दृष्टीनं अजितदादांनी आधीपासूनच खेळी केली. त्यामुळे Samarjeet Ghatge यांना भाजपमध्ये राहून काही फायदा दिसला नाही. त्यापेक्षा अजितदादांच्या हसन मुश्रीफांविरोधात शरद पवारांच्या पक्षातून लढून आमदारकी पटकवण्याकडे त्यांचा कल दिसतोय. यातूनच हर्षवर्धन पाटील आणि Samarjeet Ghatge यांच्या पक्ष बदल करण्याच्या बातम्या माध्यमातून समोर आलेल्या दिसतायत. पण या सगळ्यामध्ये भाजप आणि देवेंद्र फडणवीस यांची विश्वासार्हता कुठेतरी पणाला लागलेली आहे.
भाजपचा विस्तार करताना अन्य पक्षातले नेते घ्यायचे, पण त्यांचं राजकीय व्यवस्थापन लावायचं नाही किंवा त्या व्यवस्था लावताना कुठेतरी कमी पडायचं असं होत राहिलं तर भाजपच्या विस्ताराला मर्यादा येतीलच. पण त्याही पलीकडे जाऊन फडणवीसांसारख्या उभरत्या नेतृत्वाच्या क्षमतेविषयी आणि विश्वासार्हतेविषयी देखील दाट शंका निर्माण होईल, अशी स्थिती महाराष्ट्र भाजपमध्ये सध्या येऊन ठेपली आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.